मनोरंजन करण्याचा दोन्ही बुवांनी प्रयत्न केलेला आहे. भडका भडकी तुमच्या तुमच्यातच झाली. अ? काय बुवा या सगळा ओ बुवा फक्त दोन मिनिटं ऐका जावा होय ना. ह्या सगळा करून आम्ही भागलेले असो, समजलं काय? दुसरी गोष्ट, गुरुबंधूंचा विषय काढलात बुवा. जर संतांनी जर सांगितलं असतं की तुकाराम महाराज, सेना महाराज यांनी अनेक अभंग लिहून ठेवले, अनेक गवळणी लिहून ठेवले, आणि त्यांनी जर सांगितलं असतं की बाबा ह्यो अभंग मी लिहिलेलो हा कोणी म्हणायचो नाही दुसऱ्या, तर चालला असता काय? आम्ही बुवा दिसलो असतो का तुमका? ही त्यांचीच देण आहे ना परमेश्वराची, त्या संतांची देण आहे, म्हणून कुठेतरी आम्ही हे भजनी बुवा आहोत. नको ते मुद्दे घेऊन बुवा बोलण्याचं जरा सोडा. आणि पानसटपणा, त्या फणसाचो जोक्स ते गोटी आहे, खरोखरच पानसट जोक्स होतो. जरी भजन रसिकांनी तुका चढवल्यानी त्याका हुरवळान गेलो आज. असू दे बुवा, सर्व बुवानी वेळेचं बंधन पाळलेलं आहे, बरोबर ना? अभंग घ्यायला सांगितलंय बुवा, ज्याला भंग नाही असा अभंग अभंग घेण्याचा प्रयत्न करतो. अभंग आ आ आहे सुरानु चंद्रभा, हे सुरानु चंद्रभा, चांदण्यांचे कोश माझ्या चांदण्यांचे, चांदण्यांचे चांदण्या चांदण्यांचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा.
प्रियकराला पोचवा हे सुरानू चंद्रभा, हे सुरानू, हे सुरानू, हे सुरानू चंद्रभा चंद्रभा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा. ओ केशवा माधवा नारायण, केशवा माधवा नारायण. नाही नाही मज आणि कसोयरा नकारी अवेरा पांडुरंगा. केशवा माधवा नारायण, केशवा माधवा नारायण. अनाथांचा नाथ होशी तू दयाळे, किती वेळोवेळा प्रार्थू आता. केशवा माधवा नारायण, केशवा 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 माधवा नारायण नारायण नारायण. नामा म्हणे जीव होतो कासावीस, नामा म्हणे जीव होतो कासावीस. नामा म्हणे जी, नामा म्हणे जी, नामा म्हणे जीव होतो कासावीस. केली तुझी आस आता बरी. ओ केशवा माधवा नारायण, केशवा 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 माधवा नारायण नारायण नारायण. पूर्ण करी देवा देवा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञान ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. धन्यवाद. या ठिकाणी परमपूज्य नारायण महाराज सुपर मार्केट येथील संयोजक मंडळाने तिरंगी भजनाची सुवर्ण संधी आम्हासारख्या नवोदित बुवांना दिलेली आहे. या मंडळाचे आभार मानून माझ्या मुखातून एखादा वेडावाकडा जर शब्द निघाला असेल तर मंडळाकडे, त्याचप्रमाणे दोन्ही बुवांकडे माफी मागतो. त्याचप्रमाणे आमचे परममित्र दर्शन परब, कोकणी चांद सितारे यांचा चॅनल आहे. त्याचप्रमाणे तावडे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे पखवाज वादक सन्माननीय Tushar Shinde यांचे सर्वांचे आभार मानून डबलवारी भजन संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर पुंडलिक वरदा. धन्यवाद.